महत्त्वाची बातमी इथे खासदार नागेश आष्टीकरांची गाडी अडवण्यात आली आहे. नांदेड विमानतळावर गाडी अडवल्यामुळे गोंधळ निर्माण झालाय. नांदेड विमानतळ परिसरामध्ये जोरदार घोषणाबाजी सुद्धा करण्यात येते. शिवसैनिक घोषणाबाजी करतायत. खासदार nagesh ashtikar यांची गाडी नांदेड विमानतळ परिसरामध्ये अडवून जोरदार घोषणाबाजी सुरू आहे. विमानतळ परिसरात शिवसैनिकांनी घोषणाबाजी सुरू केली आहे. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी संजय सूर्यवंशी यांच्याकडून. संदेश, आष्टीकरांची गाडी अडवली आणि शिवसैनिक घोषणाबाजी करतायत, काय नेमका रोष आहे या शिवसैनिकांचा?
निश्चितच आज संजय राऊत यांचा नांदेड दौरा आहे आणि त्या दौऱ्या दौऱ्यासाठी संजय राऊत काही वेळातच नांदेड विमानतळावर दाखल होणार आहेत.
हम्म हम्म
त्यांच्या स्वागतासाठी nagesh patil ashtikar जे खासदार आहेत आणि त्यांच्या समवेत जे शिवसैनिक आहेत ते मोठ्या संख्येने नांदेड विमानतळावर दाखल झाले, परंतु पोलिसांनी नांदेड विमानतळावर या शिवसैनिकांची एकही गाडी आतमध्ये येऊ दिली नाही. त्यामुळे आणि त्यासोबतच nagesh patil आष्टीकरांची सुद्धा गाडी पोलिसांनी विमानतळाच्या आतमध्ये येऊ दिली नाही. त्यामुळे शिवसैनिक आहे ते मोठ्या संख्येने आक्रमक झाले आणि घोषणाबाजी करत विमानतळाच्या बाहेर निघून जाण्याचा त्यांनी प्रयत्न केला. वरिष्ठांसोबत आता चर्चा सुरू आहे, पोलीस आणि शिवसैनिकांमध्ये चर्चा सुरू आहे आणि थोड्याच वेळात संजय राऊत जे आहे ते विमानतळावर येणार आहेत. परंतु एकंदरीत पाहता या घटनेमुळे शिवसैनिक मात्र मोठ्या संख्येने आक्रमक झालेले आहे, घोषणाबाजी मोठ्या संख्येने या ठिकाणी सुरू आहे.
ठीक ठीक संजय, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.
खासदाराची गाडी अडवता काय? जाणून बुजून अडवले, जाणून बुजून, जाणून बुजून अडवले का? जाणून बुजून टार्गेट जाणून बुजून टार्गेट करायले.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.